हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता ना 10 वाजले, तर मला ना आता पार्लर आवरायचं सगळं. मम्मी ना स्वयंपाक बनवते. माझं बाहेरचं सगळं काम आवरलेलं आहे, कपडे धुवायचे ते. तर आता ना मी एकदा पार्लर आवरून घेते. लय पसारा झालेला आहे, कारण काल नव्हतो आम्ही, त्याच्यामुळे ना कस्टमर केलेले ते सगळं तसंच आहे सामानवरती. तर आता मी एकदा पार्लर आवरून घेते. इकडे ना सगळा पसारा पडला, इकडे पिनांचा बॉक्स ते, इकडे मेकअपचे प्रॉडक्ट, ॲप्रन. तर मी ना आता सगळं पार्लर व्यवस्थित आवरून घेते हे सगळं.
थोडीच भर. आपल्याला कमेंट येईल होती ना, पिकोचा दोरा कोणता वापरिते तुम्ही?
तितक्यात संपून जाते.
नायलॉनचा दोरा आहे तो, सगळ्या साड्यांना मॅच होतो.
नाही तर ते मॅचिंग दोऱ्याने लई बॉबिन भरावं लागत होती प्रत्येक कलर.
किती साड्यांना?
याचा पिको बी टिकतो चांगला.
हां हां, याचं पिको साडी फाटती पण पिको नाही फाटण्याचं निघत नाही ते का अजिबात. लय भारी मग दोरा आहे हा. किती झाल्या गं? एक ते चालू आहे का?
एक चालू आहे.
एवढं बाकी. मी पण शिवायला बसणार आहे आता. ते मागचे ब्लाऊज घेते बरं का दीदी, मी जे राहिलेले ना जुने.
ते कॅरेट उचक.
हां उचकलं ना ते बाई, किती काढून आणले पाहिजे एवढे ब्लाऊज, पिशवी काढून आणले ब्लाऊजांची.
कचरा त्यांनी लय कटिंग करून ठेवलं.
लईच कटिंग केले, पूर्ण कॅरेट भरेले. त्यांना बरं नाही वाटत काय मी त्या त्या नाही आजारी पडल्या त्या काम करून.
मी ना साड्यांना फॉल लावून हात शिलाई करायला घेतलं होतं, पण ज्या माझ्या मॅडम आहे ना makeup artist, मी ज्यांच्याकडं क्लास केला आहे, त्या लाईव्हला आलेले होते, त्यांचे शूट्स चालू होते, त्याच्यामुळे ना मी ते बघत होते. त्यांचं प्रत्येक लाईव्ह मी बघत असते. तर मी थोडा वेळ लाईव्ह बघितला पूर्ण, कारण त्यांच्या स्टुडंटचे शूट चालू आहे. मला ना आरीवर्कचा ब्लाऊज करायचा आहे, तर मम्मी मला ना आखून देते आता गळा आणि ते वरती जागा ठेवा रिंगला लावायला, कापड रिंगमध्ये गेलं पाहिजे ना.
इकडून दुसरा कपडा लावता येईल ना.
असं करायचं का?
हां, अस्तर घे एखादं गोणीतून मस्त अस्तर, मी तुला आणि एवढं अस्तर लावून देते मशीन टिक मारून. मग इकडं कटिंगला मोकळं राहतं ना आपलं.
प्रॅक्टिस झाली पाहिजे माझी. आता आठ एक दिवस होऊन गेले, तसं केलंच नाही. मागचा गळा एक तो एवढा छोटा.
मागचं 10चा घेतला ना.
इथून एवढं सोडावं लागेल. हं? एवढं नको विणू, शिवणसाठी सोड एवढं. गळा मॅडमचे गळे छोटेच आहे ना बाई. 10.5.
आम्ही मम्मीच्या आत्याच्या इथं गेलतो ना, तर त्यांचा पीस आणला मग त्या मॅडमचा.
वाघ मॅडम.
मॅडम आहे त्या शाळेत.
गणित स्पेशलिस्ट आहे बाई.
मम्मीच्या आत्याची सून.
सगळे शिक्षक आहे ते, एवढे शिक्षक आहे आणि एवढ्या मॅडम आहे त्या. तिघ शिक्षक आणि तिघी त्या तिघी पण मॅडम.
आता याला वरती अस्तर जोडावं लागेल.
तिघाच्या तिघाच्या आपलं.
कलर भारी हा. पीस चांगला आहे का गं? होईन का त्याच्यावर चांगलं पण?
थोडं वाटतंय मला स्वीट धागे येतील बरं का.
थोडा हलकाच वाटतो.
म्हणजे कपडा थोडा हे.
इकडे ना मी आरी वर्क करायला बसले होते, पण थोडंसं वर्क केलं म्हणजे त्या कापडावरती न होतच नव्हतं, त्याच्यामुळे ना मला ते कापड काढून नंतर ना परत दुसरं कापड लावावं लागलं होतं. आणि मला खूप कमेंट आहे की तू आरीवर्कचा क्लास कुठं केला आणि पूर्ण क्लास केला का? तर मी ना माझ्या फ्रेंडकडे गेले होते, म्हणजे साडी ड्रेपिंगचा क्लास लावला होता. तर आम्ही तिथून मग दोघीजणी जायचो, त्या ताई आणि मी. त्यांच्या बहीण पण आरीवर्क करते, मग तुम्ही ते ब्लॉग बघितलेच असतील. तर आम्ही त्यांच्या इथंच थांबलेलो होतो 2 दिवस. तर मी 2 दिवसामध्ये ना तेवढं शिकून घेतलं, म्हणजे रात्रीच शिकले फक्त, 1-2 तासामध्येच मी शिकले आणि मेन मेन नॉर्मलच शिकले मी. मग एकदा आलं की मग सगळं जमतं ते. तर एक गाठण म्हणजे 2-3 गाठणी त्या आल्या पाहिजे, एक मेन गाठण येते. तर मी ना अशी मनानेच नंतर डिझाईन केली. तुम्ही आधीचा पण ब्लाऊज बघितला असेल ब्लॉगमध्ये, तर मी तो माझ्या मनानेच वर्क केला आहे. तर हा पण आहे ना मी थोडासा म्हणजे होतच नव्हतं याच्यावरती वर्क, त्याच्यामुळे मी नंतर दुसरं कापड लावलेलं होतं. आणि मला अजून पण खूप सारे कमेंट आहे की तू makeup artist चा क्लास कुठे केला, किती खर्च आला तुला. तर मी ना पुण्याला केला आहे माधुरी मॅमकडे, तर भोसरीमध्ये आहे त्यांचा स्टुडिओ. आणि मला क्लासला तरी 2.5-3 लाख रुपये तरी लागले. क्लासची फी, परत मेकअप, व्हॅनिटी ते सगळं घ्यावं लागतं, मॉडेलिंग शूट. तर मला 3 लाखापर्यंत तरी खर्च आला आहे. आणि मम्मीचं पार्लर असल्यामुळे बाकी सगळं आमचं सेटअप असल्यामुळे ना एवढा काही खर्च नाही आला. आणि तुम्हाला जर क्लास करायचा असेल, नवीन पार्लर म्हणजे स्टुडिओ काही टाकायचं असेल तरी ना खूप जास्त खर्च येतो. तरी तुम्हाला 6 ते 7 लाख रुपयापर्यंत पूर्ण नवीन सेटअप उभं करायचं, जास्त पण लागू शकता पैसे. तर मला फक्त क्लासपुरतीच फी लागली आणि पैसे बाकीचे. ते कापड एवढं हे नव्हतं.
काय होतं? मम्मीने ना डिझाईनचा ब्लाऊजचा गळा केलाय, पान आकाराचा.
सिम्पलच केलाय ग.
मोदक. आज किती ब्लाऊज झाले? हा दुसरा आहे ना? मी आरी वर्कचं एवढं रिंगचं करून ठेवलं. कस्टमर पण चालू राहते, त्याच्यामुळं इकडून उठलं का तिकडं, तिकडून उठलं की.
आज पण कामच करूच वाटत नव्हतं, लय बोर होत होतं आज. मस्त जसं कळलं तसं हात वळले.
दादी इकडे पिल्ला संग खेळू राहिला. चिंगी पाय मम्मी दरवाजातून कशी पाहते.
दाद्या हाणून तिला काही नाही इथं.
हो बाहेर पटकन.
मम्मी ना आता तिसरा ब्लाऊज शिवायला बसली.
दाद्या तिला ते चिकन दे ना ते खायला कालचं.
आलं पाहिजे खेळत. मी इकडे हे करून ठेवलं होतं, ही विण साखळी, तर ती ना थोडासा आकार आणि तिचा वेगळा वाटतोय.
आई काय राहिलंय का नाही, काहीच नाही त्याच्यात.
खाती ती वास.
अगं पावसाने सगळा भात धुवून गेला. मम्मी तिसरा ब्लाऊज शिवायला बसली, तिसरा. मी ना त्याला हुका लावते. दादा तोय ना कापड सगळं ये ओढून घेईन बरं का ते माझं. लय उलटा पालटा नको करू.
सोड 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 सोड.
डेंजर आहे ते.
कुठे?
हे? ते कापड आहे ना, थांब मी ती रिंगच उचलून ठेवते आता. आकार आखून घेते गोल.
बस का? मागच्या साईडने पण पाहिजे ना तुला ते.
आता तिकडून छापावं लागेल.
त्यांना डार्क करू दे ना तिकडे छापन.
हा ना,
वरून शिवणला सोडलं का अर्धा पाऊण इंच वर वर शोल्डरला.
हे काय एवढं सोडलं ना. हा मग सोडता येते करायच्या वेळेस मी कर.
म्हणजे इथं अजून का?
शोल्डरला ती विणायच्या वेळेस वर पण.
नाही ते करायला
मग जाईल ना हे इथं खाली वाढवूनच घेतलेलं आहे ना एक एक इंच.
हा.
मग थोडं इथून घेईन ना ती.
हा.
म्हणजे हे इथपर्यंत तिचं बरोबर येईल ना. कोणाला धमकी देते आता?
आण आण बोलून.
मला कसं ए स्वयंपाक करायचं आहे तुला काय? हा, पाय मोबाईलवरती चिमण्या उडव. बाहेर खेळते कशाला घरात आणलं त्याला मला सांग तू.
ते चिमण्या पाहतात पावसात होत, पावसात होत.
बघू दे ना चिमण्या मग. ते काय घरातलं आहे का ते चिमण्या न पाहायला?
पाहून द्यायचे ना दादा थोडं त्याला बाहेर.
मग येडा.
घाण सवय लागत चिमण्या त्याची.
आतमधलं आहे.
तो जाऊ दे.
भांडण करून येईल ते कानाचे केस जायले.
ओके.
भांडण करून येईल.
चटईमुळे बघ थोडंसं आत गेलं ना, बाहेर नका.
भांडण भांडण.
असं तुला आतूनच पाहिजे ना ते, जास्त बाहेर नको आहे ना. ते चटईला खडबड होते ना.
आलं बाय.
इकडे ना चालू आहे नूडल्स. कधी काही आठवत.
थांब थांब, याच्यात काय आहे?
भाजी.
जातो गरम आहे.
ते नाही गरम, ते खालचं उचल.
काय करू ते उचलून?
कसं ते बादली टाक. गरम आहे ते हे धर.
नको नको, बादली पकडून जाईल. नाही, त्याच्यात आधी पाणी नाही.
लय गरम, दुसरं घे काहीतरी.
सांगशी घे.
पातेलं घे ना मम्मी.
सांडशी कुठे त्याच्यावर लावू राहिली?
दाद्या आहे दाद्या, तिथं पातेलं रॅक मग ते पातेलं घे.
तेच ना, पातेलं दुसरं घेतलं. आता किचन धुवा लागेल मला सगळं.
पण तिथं पातेलं आहे, त्याच्याबरोबर चाळण बसली असती.
कोणत्या?
तिथं स्टीलचं पातेलं आहे ना, कारण ही चाळण डायरेक्ट खाली जाते त्याच्यात.
मोकळे मोकळे झाले मस्त. तर तयारी करते मी पुढची.
मम्मीने इकडं तर टमाटर टाकलं. काय काय टाकते? कांदा पण नाही का?
तुला म्हणतो कोबी चांगला आहे, पण तू ऐकत नाही.
नको. कोथिंबीरच्या वड्या जळेल.
असंच भारी लागत ते कडक.
त्याच्यात काय काय टाकतीये?
टोमॅटो सॉस त्याच्यात टाकू, याच्यात टाकू वरून.
नूडल्स टाकले हो.
घे बरं फ्रीजमधून.
फक्त एवढंच मम्मी.
मग
धर कोथिंबीर.
एवढं डेंजरस तिखट चिली ई.
मीठ टाकावं लागत बरं का.
नॉर्मल है ना? संपले.
संपले.
बरं झालं पण वापरून गेली माहिती का?
ही तर पाठीमागं आहे वाटतं का नाही?
थांब ना, हलवी ते परत टाकते एकदा. एकदा मिक्स करते ना. जास्त शिजले वाटतं थोडे. दादाला म्हणलं गॅस बंद करतो, दाबून पाच फुटला नाही शिजले मला म्हणे. म्हणलं अरे तसेच राहते ते थोडेसे, तरच भारी होते.